आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. हे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
कोकण आणि शिवसेनेचं नातं बहुचर्चित आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कोकण आणि कोकणी माणसावर नितांत प्रेम आणि विश्वास बाळगून होते. शिवसेनेने कोकणाला आणि कोकणाने शिवसेनेला बळ देण्याचे काम केले. कोकणी माणसातलं नेतृत्व शिवसेनेने मोठं केलं, अनेकांना उच्च पदावर नेले.
कोकणातील सर्वच जनता शिवसेनेच्या पाठीशी गेली अनेक वर्ष आहे. शिवसेनेचे या विभागाचे खासदार शिवसेनेचे आहेत, या विभागातले सर्व आमदार शिवसेनेचे आहेत. त्यामुळे निश्चितपणे शिवसेनेच्या माध्यमातून हा रस्ता होतोय आणि निश्चितपणे लोकांनी पण या ठिकाणी शिवसेनेचा आभार व्यक्त केले आहेत. त्यामुळे खरं श्रेय या महामार्गाचं शिवसेनेचं आहे.
मनोहर जोशी, नारायण राणे, रामदास कदम, अनंत गीते, सुरेश प्रभू, एकनाथ ठाकूर, विनायक राऊत, दीपक केसरकर यांसह अनेक नेत्यांना शिवसेनेने राज्यस्तरावर तसेच राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करण्याची संधी दिली. कोकणच्या विकास प्रक्रियेमध्ये शिवसेनेचा मोठा वाटा आहे. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाला प्रत्यक्षात उतरण्यात शिवसेनेने कंबर कसली. कोकणवासियांच्या व्यथा, समस्या दिल्ली दरबारी शिवसेनेने मांडल्या. निवेदन असो, आंदोलन असो, शिवसेनेने त्या पूर्ण करून घेतल्या. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या कोकणामध्ये राजकीय उलथापालथ झाल्या. नारायण राणे शिवसेना सोडून काँग्रेसवासी झाल्याने कोकणात शिवसेना नेतृत्वहीन झाली. या प्रतिकूल परिस्थितीत शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख वैभव नाईक यांनी शिवसेनेचे समर्थ नेतृत्व केले. शिवसेना सचिव विनायक राऊत यांनीही कोकणात तळ वाढविला. शिवसेना पक्ष संपुष्टात आलेल्या परिस्थितीवर मात करून विनायक राऊत यांनी शिवसेनेला कोकणात संजीवनी मिळवून दिली. राष्ट्रवादी आमदार दीपक केसरकर शिवसेनेत दाखल झाले. 2014मध्ये विनायक राऊत खासदार बनले, तर 2015 साली वैभव नाईक यांनी नारायण राणेंचा पराभव केला. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर शिवसेनेचे आमदार बनले. शिवसेनेला पुन्हा ऊर्जितावस्था आली.
कोकणवासियांचे अनेक बळी हे या हायवेच्या प्रवासामध्ये गेलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. कारण मुळातच अतिशय डोंगराळ अशा भागातून हा गोवा मुंबई महामार्ग जातो आणि त्याच्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी घडले आणि या अपघातामुळे सातत्याने मागणी होती की हा फोर लेनिंग याचं व्हावं, चौपदरी हा रस्ता व्हावा आणि अनेक वर्षाची ही मागणी कोकणवासियांची पूर्ण होते. याचं एक समाधान प्रत्येक कोकणी माणसाच्या मनामध्ये आहे.
खासदार विनायक राऊत यांनी दिल्ली दरबारी अनेक प्रश्न मांडले आणि आपल्या प्रभावी नेतृत्वाने ते सोडवले देखील. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण हा प्रश्न खासदार राऊत यांनी पाठपुरावा करत सोडविला. कोकणाला पूर्वीपासून शिवसेनेचा वरदहस्त लाभलेला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून जिल्ह्यात अनेक विकास कामे झालीत आणि यापुढेही होणार आहेत.
साधारण 4470 कोटी रुपयाचा खर्च हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन स्ट्रेचसाठी अपेक्षित आहे आणि दोन्हीचं एकत्र भूमिपूजन हे या ठिकाणी आज होत आहे. एक गोष्ट मला सांगायची की हा एक आत्मीयतेचा प्रश्न आहे, याच्यामध्ये राजकारणाचा काही भाग नाही. ज्याला पहिल्यांदाच सरकार आलं आपलं आणि आदरणीय उद्धव साहेब गेले, मोदी साहेबांना भेटायला गेले होते, एकमेव मागणी त्यांनी केली काय की कोकणचा रस्ता करा. कारण हे जे प्रेम आहे, आता गडकरी साहेबांनी तेवढाच इंटरेस्ट घेतला आणि कोकणाला प्राधान्य दिलं. आज ते स्वतः येतात, स्वतः ह्याचं प्लॅनिंग करत असतात. ज्याला याच्यामध्ये अडचणी आल्या त्याला त्यांनी मुंबईला मिटिंग घेतलेली होती.
कोकणच्या विकासात भर घालणारा मुंबई-गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे भूमिपूजन 23 जूनला होत आहे. या रस्त्यांच्या चौपदरीकरणामुळे मुंबई-गोवा हे अंतर कमी वेळात तसेच सुरक्षित प्रवास होणार आहे. या महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी शिवसेनेने अनेक वर्ष पाठपुरावा केला. गेली 7-8 वर्षे या रस्त्याच्या चौपदरीकरणासाठी आंदोलने करण्यात आली. शिवसेनेच्या मागणीला आलेल्या या यशाची मुहूर्तमेढ म्हणजे आज होणारे महामार्गाचे भूमिपूजन.
महाराष्ट्राचं जे सगळं नेतृत्व आहे हे सगळ्याच्या सगळं नेतृत्व आज एकाच व्यासपीठावर आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये उद्धव साहेब येत आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत आहेत, आदरणीय गडकरी साहेब येत आहेत, अनंतजी गीते येत आहेत, सुरेश प्रभू साहेब येत आहेत, चंद्रकांत दादा पाटील येत आहेत आणि इतर अनेक मंत्री, त्याच्यामध्ये विनोद तावडे येणार आहेत. म्हणजे असंख्य लोक येतात. याच्यामागे एवढंच आहे की हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा आहे. हा जिल्हा म्हणजे आपण खऱ्या अर्थाने ह्याला आपण कोकण म्हणू शकतो की याच्यावर अजून शहरी झाक आलेली नाही आहे, अजून तीच हिरवीगार वनराई या ठिकाणी आहे, पर्यटकांसाठी अनेक संधी या ठिकाणी आहेत. केवळ रस्त्याच्या अभावामुळे जो विकास खुंटलेला होता तो विकास आता खऱ्या अर्थाने साकार होईल.
शिवसेनेचे खासदार सुद्धा या विभागातीलच आहेत. खासदार विनायक राऊत यांनी चौपदरीकरणासाठी वारंवार केलेला पाठपुरावा हा कोकणच्या विकासात भर घालणारा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शपथविधीच्या वेळीच पहिली मागणी मुंबई-गोवा महामार्ग चौपदरीकरणाची होती आणि चौपदरीकरणाच्या भूमिपूजन सोहळ्याला शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः उपस्थित राहणार आहेत.
महामार्ग चौपदरीकरण व्हावे यासाठी कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभवजी नाईक आंदोलनाद्वारे वारंवार रस्त्यावर उतरले होते. शिवसेनेतील या सर्वच नेत्यांनी वारंवार केलेल्या या प्रयत्नांना यश आले आहे. शिवसेनेच्या या यशाला मानाचा मुजरा.
आपल्या लोकांचे प्रश्न समजवून ते सोडवणं इथपर्यंतच एक मर्यादित रोल हा या काळामध्ये झालेला असला तरी या हायवेच्या बांधणीच्या वेळेला सर्वच लोकांनी याच्याकडे काटेकोरपणे बघायला लागेल, कारण असं काम कधीतरी घडत असतं आणि ते काम चांगल्या दर्जाचं व्हावं हे बघणं सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य आहे. मी स्वतः असं समजतो की मी काम करत असताना इन्फ्रास्ट्रक्चरला जेवढं महत्त्व देतो तेवढंच सर्वसामान्य माणसाच्या विकासाला महत्त्व देतो आणि त्याच्यामुळे या हायवेचा उपयोग सर्वसामान्य माणसाला किती होईल हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66च्या इंदापूर ते झाराप या महामार्गाचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यास शिवसेनेकडून शुभेच्छा.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.